मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला शिक्षक भरतीबाबत चर्चा करायची आहे. बघा, शिक्षक भरतीचा जो पहिला फेज आहे विदाऊट इंटरव्ह्यू, त्याची निवड यादी लागलेली आहे. आणि सर्वप्रथम मला याविषयी महाराष्ट्र शासनाचं खरोखरच मनापासून करावं तितकं अभिनंदन थोडंच आहे. कारण तुम्हाला माहित आहे की या अगोदर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शैक्षणिक संस्था यांच्यामधली जी भरती प्रक्रिया राबवली जात होती, स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यासाठी निवड मंडळ होतं अगोदर. त्यानंतर म्हणजे सगळ्यात अगोदर तर जिल्हा परिषदच्या अध्यक्षांकडे होतं, जिल्हा परिषदच्या अध्यक्षांकडनं ते निवड मंडळाकडे गेलं आणि निवड मंडळानंतर यामध्ये म्हणजे अगोदर जिल्हा परिषदचे अध्यक्ष, त्यानंतर ते निवड मंडळाकडे गेलं. हे होतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत, म्हणजे ज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा येतात, नगर परिषदच्या शाळा येतात, महानगरपालिकांच्या शाळा येतात. परंतु खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था असतात किंवा ज्या काही अनुदान अनुदानास पात्र शैक्षणिक संस्था असतात, याच्यामधली जी भरती प्रक्रिया होती ती सरळ ते जे व्यवस्थापन मंडळ आहे ते करत होतं. म्हणजे पेपरला ऍडव्हर्टाइजमेंट द्यायची, मुलाखतीची तारीख द्यायची, त्या दिवशी अप्लिकेशन घ्यायचं, त्याच दिवशी त्याची मुलाखत घ्यायची, त्याच्यानंतर ती कुठल्या पद्धतीनं त्यांची निवड होत होती हे सर्व सर्वांनाच माहीत आहे आणि हे शासनाला सुद्धा माहीत आहे. आणि यावर ज्या काही समजा खाजगी अनुदान प्राप्त ज्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्या बऱ्याचशा तक्रारी या निवडीच्या बाबतीत शासनाकडे गेलेल्या आहेत. मग त्यानंतर काय केलं यांनी, कालांतराने यामध्ये पवित्र पोर्टलचा जन्म झाला. पवित्र पोर्टल हे खरोखरच त्या तत्कालीन मुख्यमंत्री महाराष्ट्राचे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेचे जे शिक्षण मंत्री होते ते विनोदजी तावडे साहेब होते. त्यांनी हे पवित्र पोर्टल आणलं आणि या पवित्र पोर्टलमध्ये सुरुवातीला त्यांनी असं सांगितलं होतं की या पवित्र पोर्टल मार्फत आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था आणि ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत याच्यामधली भरती करणार आहे आणि ती सरळ वन is to one या रेशोमध्ये करणार आहे. परंतु झालं काय तर खाजगी शैक्षणिक संस्था कोर्टात गेल्या आणि कोर्टात गेल्यानंतर दोन हजार सतराला त्याच्यावर थोडस त्यांनी असं सांगितलं आहे की हा जो अधिकार आहे हा आमचा आहे, हा शासनाचा नाही. कारण स्कूल कोडमध्ये बरोबर आहे, तो त्यांना अधिकार दिलेला होता, पण शासनाने त्याच्यामध्ये बदल केल्यानंतर त्यांना थोडंसं असं वाटलं की हा आपला अधिकार यांनी काढून घेतलेला आहे भरती प्रक्रियेचा. ते कोर्टात गेले आणि कोर्टाने सरळ त्यांना सांगितलं की काही हरकत नाही, तुम्ही पवित्र पोर्टल आणलं, पण इंटरव्ह्यू घेण्याचा अधिकार हा संस्था चालकांचा आहे, म्हणून एका पोस्टसाठी दहा व्यक्ती तुम्ही इंटरव्ह्यूसाठी टॅटच्या गुणवत्तेनुसार पाठवा. आणि दोन हजार सतरा मध्ये हे पाठवले गेले. परंतु त्यानंतर त्यावर आणखी काही बऱ्याचशा कंप्लेंट्स आलेल्या आहेत शासनाकडे आणि मध्यंतरी एक जी आर त्यांनी काढला की हे जे प्रमाण आहे हे आम्ही एकाच दहा ऐवजी एकास तीन करतोय. ते खाजगी शैक्षणिक संस्था चालकांना मान्य नव्हतं, म्हणून ते पुन्हा आता कोर्टात गेले असं दिसते. आणि आता पुढचं म्हणजे आता जी दोन हजार बावीस ची जी भरती आहे मुलाखतीसह म्हणजे विथ इंटरव्ह्यू हे एकाच दहा प्रमाणात होणार आहे. म्हणजे जर समजा एखादी पोस्ट असेल, गणिताची एखादी पोस्ट आहे आणि त्याला बीएससी मॅथ बीएड पाहिजे आहे, तर एका पोस्टसाठी दहा उमेदवार तिथं पाठवल्या जातील आणि त्या इंटरव्ह्यूसाठी शासनाने तीस गुण ठरवून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पंधरा गुण हे पर्सनल इंटरव्ह्यूसाठी आहेत आणि पंधरा गुण हे त्यांनी त्यांच्या अध्यापन कौशल्यासाठी ठेवलेले आहेत. माझं म्हणणं आहे काही हरकत नाही, हा राईट संस्था चालकांचा आहे, त्यांना इंटरव्ह्यू घेण्याची घ्यायची आहे, त्यांना इंटरव्ह्यू घेऊ द्या, काहीच हरकत नाही. आणि ही जी तुम्ही भरती शासनाने ही जी भरती प्रक्रिया आता पहिला जो फेस याच्यामधला कंप्लीट केला, खरोखरच अतिउत्तम जे काही त्यांनी नियोजन केलेलं आहे या बाबतीत, त्या बाबतीत आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर साहेब, आपले शिक्षण आयुक्त, त्याच्यानंतर आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आपले उपमुख्यमंत्री देव देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं करावं तितकं अभिनंदन थोडंच आहे. हे मला मान्य आहे, काही प्रश्नच येत नाही. पहिला फेज त्यांनी एकदम उत्कृष्ट बिलकुल राबवलेला आहे मांढरे साहेबांनी, जे शिक्षण आयुक्त आहेत, ज्यांच्या नेतृत्वामध्ये हा फेज त्यांनी राबवलेला आहे, तो म्हणजे त्यांनी याच्यामध्ये त्रुटी ठेवलीच नाही, काही प्रश्नच येत नाही. परंतु आता जो सेकंड फेज ते राबवत आहेत, त्या सेकंड फेज मध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून माझी शासनाला एक विनंती राहणार आहे की एक तर या पेशामध्ये, शिक्षकी पेशामध्ये गुणवत्ताधारक जे काही आपले हे आहेत, म्हणजे गुणवत्ताधारक जी मंडळी आहे ती येण्यास तयार नाही. त्याचं कारण फार महत्वाचं आहे की याच्यामधली जी सिलेक्शन आहे, खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेमधली जी सिलेक्शन प्रोसेस आहे, ही प्रोसेस व्यवस्थित राबवल्या जात नाही.
यामध्ये काहीतरी म्हणजे गुणवत्तेला किंमत यावी त्या दृष्टिकोनातूनच हे पवित्र पोर्टल आणलेलं आहे, यामध्ये दुमतच नाही. परंतु या प्रमाणामध्ये हे जे प्रमाण आपण दिलेलं आहे एकास दहा, हे एकास दहा प्रमाण दिल्यानंतर यामधली जी काही निवड होणार आहे ती खरोखरच गुणवत्तेनुसार होणार काय, यावर मित्र एक प्रश्नचिन्ह निर्माण होते. कारण एक तर झालं काय, यांनी जर समजा टॅटची गुणवत्ता आणि तीस गुणापैकी मिळालेले मार्क्स यांचं जर ऍडिशन करून जर निकाल लावला तर चांगलं झालं असतं, म्हणजे एक बरं झालं असतं असं मला वाटतंय. पण यांनी काय केलं की सिलेक्शनापुरतंच टॅटच्या गुणवत्तेला मर्यादित ठेवून दिलं आणि पुढलं जे संस्था चालकांना सिलेक्शन करायचं आहे ते तीस गुणावरच फक्त सिलेक्शन होतं. म्हणजे निवड यादीसाठी टॅटची गुणवत्ता ठेवली. बघा हे लक्षात घ्या, हे कसं काय, निवड यादीसाठी टॅटची गुणवत्ता. मग एकदा तुमचं निवड यादीमध्ये नाव आलं ना, टॅटची गुणवत्ता संपली. मग पुढे खरी पद्धत आहे, दहा उमेदवार पाठवल्यानंतर दहा पैकी एकाच निवड करायची आहे आणि तिथं फक्त त्यांनी असं ठरवलं की तीस गुणात जो हायेस्ट राहील त्याची निवड होईल. मग माझं म्हणणं असं आहे की टॅटची गुणवत्ता अधिक तीस गुणापैकी जो हायेस्ट राहील त्याची मेरिट लिस्ट तुम्ही का ठरवत नाही? काय हरकत आहे? द्या ना, संस्था चालकांना पाहिजेत ना, त्यांना इंटरव्ह्यू घ्यायची आहे ना, त्यांना तीस गुण पाहिजे आहे ना, द्या तुम्ही त्यांना तीस गुण. त्यांना म्हणा तीस गुणापैकी तुम्ही तुमचे गुण द्या, ते या टॅटच्या गुणवत्ते टॅटचे जे काही मार्क्स आहेत त्याच्यामध्ये मिळवा आणि ते मिळवल्यानंतर त्याची जी टोटल येणार आहे त्या टोटल नुसार तुम्ही गुणवत्ता ठरवा. म्हणजे मला असं वाटतं की ही जी कुठली भरती आहे ती आणखी पारदर्शकपणे होणार, त्यामध्ये कुठल्याच गोष्टीला वाव राहणार नाही आणि गुणवत्तेचे जे काही समजा आज जे खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काही गुणवत्ताधारक उमेदवार आणखी निवडले जातील असं मला वाटते. नाहीतर गुणवत्ताधारक उमेदवारांवर यामध्ये पुनश्च एकदा थोडासा अन्याय होण्यासाठी वाव आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री जे काही कर्तव्य दक्ष आपले आयुक्त आहेत सूरज मांढरे साहेब यांना माझी विनंती राहील की असं जर तुम्हाला करता येत असेल तर थोडस बघा, हे करा. कारण टॅटचे मार्क्स अधिक तीस मार्क मिळाले, टॅटचे त्यांची गुणवत्ता घ्या, अधिक तीस पैकी मिळालेले मार्क्स त्याच्यामध्ये त्यांना ऍड करायला लावा आणि त्याची त्याचा निकाल तयार करायला लावा त्या शिक्षक उमेदवारांचा. आणि दुसरं असं की ती जी इंटरव्ह्यू जर समजा तुम्ही सांगितलं की त्याच दिवशी हा जो निकाल आहे तो संस्था चालकांना पवित्रवर अपलोड करायचा आहे, ठीक आहे, काही हरकत नाही, तो ते अपलोड करणारच आहेत. पण त्यासोबतच जर त्या म्हणजे पर्सनल इंटरव्ह्यूचं आणि त्यांच्या अध्यापन कौशल्याचं जर व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं गेलं आणि ते व्हिडिओ रेकॉर्डिंग तुम्ही त्यांना पवित्रवर जर अपलोड करायला लावलं तर यामध्ये आणखी चांगल्या गुणवत्तेचे उमेदवार निवडल्या जाऊ शकतात. किंवा ज्या उमेदवारावर ज्या उमेदवाराजवळ गुणवत्ता आहे त्याची पर्सनल इंटरव्ह्यू सुद्धा चांगली झालेली आहे, त्याचं अध्यापन कौशल्य सुद्धा चांगलं आहे, परंतु तो दुसऱ्या कुठल्या तरी बाबीमुळे डावलला गेलेला आहे, त्याला यामध्ये जर व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं तर न्याय मिळण्याची शक्यता आहे असं मला याच्यामध्ये थोडंसं वाटतंय. तर त्या दृष्टिकोनातून आपण थोडासा या म्हणजे जी काही प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये जर आपण थोडा बदल केला आयुक्त साहेबांनी तर या शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला हे शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही आपण ज्या विद्यार्थ्यांना घडवतो, जे भविष्यातली पिढी घडवायची धुरा त्यांच्या हाती आपल्याला द्यायची आहे, ते हुशार जे काही विद्यार्थी आहेत ज्यांच्यावर अन्याय होऊ नये अशा विद्यार्थी येतील असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला सुद्धा विनंती करायची आहे. आणि आपले जे खास करून आपले जे शिक्षक आयुक्त आहेत, शिक्षण आयुक्त आहेत, सॉरी आपले जे शिक्षण आयुक्त आहेत सूरज मांढरे साहेब यांना सुद्धा मला ही एक विनंती करायची आहे की इथं थोडस म्हणजे एक किंतु परंतुला वाव असल्यामुळे या ठिकाणी आपण थोडा बदल कुठला तरी करावा. या दोन गोष्टी जरी आपण केल्या, एक माझी मागणी अशी राहील की टॅटची गुणवत्ता अधिक तीस पैकी मिळालेले मार्क्स या दोघांची बेरीज करून गुणवत्ता यादी लावावी. दुसरी माझी मागणी राहील या व्हिडिओच्या माध्यमातून पर्सनल इंटरव्ह्यू आणि अध्यापन कौशल्य या दोघांचंही व्हिडिओ रेकॉर्डिंग करावं आणि ते पवित्रवर अपलोड करावं, म्हणजेच जेणेकरून एखाद्या उमेदवाराने जर ऑब्जेक्शन घेतलं कुठल्या प्रकारचं की मी या या संस्थेमध्ये मुलाखतीसाठी गेलो होतो, माझी मुलाखत पण छान झाली, माझं अध्यापन सुद्धा छान झालेलं आहे, परंतु मला मुद्दामून कुठल्या तरी दुसऱ्या कारणास्तव डावलण्यात आलेला आहे, तर त्या उमेदवाराला तो व्हिडिओ पर्सनल इंटरव्ह्यू आणि त्याचं जे काही व्हिडिओ अध्यापन कौशल्य त्याचं पाहून तुम्ही त्याला न्याय देऊ शकाल असं मला वाटते. आणि इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा जे काही प्रश्न विचारले जातात ते प्रश्न त्याच्या विषयाच्या अंतर्गतच विचारले गेले पाहिजेत, त्या विषयाच्या फार काही बाहेर जाऊन, कारण कसं आहे की अध्यापन जे करायचं आहे ते एका विशिष्ट विषयाचं करायचं असते आणि त्या विषयाला अनुसरूनच ते जर प्रश्न त्या इंटरव्ह्यू मध्ये विचारले गेले तर फार चांगलं होईल, कारण आपण त्या विषयावरच त्याचं अध्यापन कौशल्य सुद्धा तपासतो आहे. तर पुनश्च मी एकदा ही शासनाकडे माझी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून राहणार आहे मित्र हो की गुणवत्ता खाजगी शैक्षणिक संस्थेला जे काही गुणपत्रक तयार करायचं उमेदवाराचं ते दोन्ही मार्क्स ऍडिशन करून तयार करा. टॅटचे मार्क्स अधिक त्याच्या तीस पैकी मिळालेले मार्क्स. दुसरी माझी मागणी राहणार आहे, पर्सनल इंटरव्ह्यू आणि अध्यापन कौशल्य या दोघांचंही व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा करावं आणि ते अपलोड करावं. म्हणजेच ही जी निवड प्रक्रिया आहे ही आणखी पारदर्शक जशी तुम्ही विदाऊट इंटरव्ह्यूची लावलेली आहे त्याच पद्धतीनं ही सुद्धा म्हणजे त्याच बरोबरीनं ही सुद्धा निवड होईल अशी मला एक याच्यामधनं साधी एक माझी अपेक्षा आहे. पुनश्च एकदा मी आपले जे महाराष्ट्र शासन आहे त्यांनी जे ही प्रक्रिया राबवली पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक उमेदवाराच्या निवडीची, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. मित्र, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.